पठाण. आज आपण मौलाना आझाद रिसर्च सेंटर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आम्ही या ठिकाणी मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर या संस्थेच्या मार्फत जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला त्या कार्यक्रमाचा आयोजक होण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन फक्त यासाठी होतं की मराठी भाषा आणि मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी किंवा मराठी भाषेला एक सन्मान प्राप्त करून देण्यासाठी जे लोक लढत आहेत त्यांच्या पाठीवर कुठे ना कुठे एक थाप मिळायला पाहिजे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना शाबासकी मिळाली पाहिजे, त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं स्वरूप सकाळच्या सत्रामध्ये विक्रमजी काळे साहेब या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते आणि शिवव्याख्याते बालाजी जाधव सर या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांची होती. या कार्यक्रमामध्ये जवळपास 22 काव्यसंग्रहांचं प्रकाशन झालंय, खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरा सत्र जो आहे तो काव्यवाचनाचा सत्र आहे, आता पुढे जो साजरा होणार आहे, यामध्ये जवळपास 60 कवी आपले कवितांचा या ठिकाणी वाचन करणार आहेत, ते सादरीकरण करणार आहेत.
बरं सर, नागपूरहून इथे घ्यायची काय म्हणजे?
मुळामध्ये मराठी भाषा म्हटलं की मग संयुक्त महाराष्ट्राला, मुंबई असो की नागपूर असो की औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही संस्था काम करते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक वर्षी कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करत असते. या वर्षीचा कार्यक्रम हा या ठिकाणी आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि मराठीच्या सन्मानासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये प्रोग्राम घेण्याची, कार्यक्रम करण्याची मानसिकता या समूहाची आहे.
बरं, आता पण किती कवयित्री सत्कार झाला आहे?
या ठिकाणी आतापर्यंत 22 काव्यसंग्रहाचं प्रकाशन आणि त्या कवी कवयित्रींचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पुढील सत्रामध्ये काव्यवाचन स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन आहे, त्यामध्ये सुद्धा 60 प्लस कवी कवयित्री त्यांचे कविता सादर करणार आहेत.
नहीं ठीक. आपका नाम?
AB Pathan.
AB.
मी प्रशांत दत्तात्रय ठाकरे, सिल्वासा या ठिकाणी राहतो. मी मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर या संस्थेद्वारा आज गौरव अभिजात मराठी 2025 आणि राज्यस्तरीय कविता गायन स्पर्धा आणि तब्बल 22 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थान ते संभाजीनगरचे स्थानिक आमदार माननीय काळेसाहेब हे होते. तर या सोहळ्यासाठी डॉक्टर पद्माताई जाखुरे जाधव या या कार्यक्रमाच्या उद्घाटक होत्या. आजच्या या कार्यक्रमामागे मराठीचे शिलेदार समूह बहुउद्देशीय संस्था नागपूरचे संस्थापक अध्यक्ष राहुल सर यांची मुख्य भूमिका म्हणजे मराठी भाषेचं सक्षमीकरण आणि माय मराठीला अभिजात दर्जा जो नुकताच प्राप्त झालेला आहे त्या अनुषंगाने तमाम महाराष्ट्रातल्या अनेक कवी कवयित्रींचा गौरव आणि या मराठी भाषेचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कौतुक करून अनेक लोकांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुरस्कार देण्यात आले आणि या ठिकाणी अनेक असे मान्यवर उपस्थित होते, त्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली. दुसऱ्या सत्रात कवी कवयित्रींचं काव्यवाचन स्पर्धा या ठिकाणी पार पडली.
बरं सर, नागपूरहून इथे अधिवेशन घेण्याचं कारण काय सर?
ही संस्था गेल्या 10 वर्षापासून भाषा सक्षमीकरणाचं काम करते. दरवर्षी कधी लातूर असेल, बुलढाणा असेल, नेवासा असेल, छत्रपती संभाजीनगर याच्या आधी एक कार्यक्रम झाला असेल, संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठी लोकांना एकत्र करणं आणि भाषा सक्षमीकरणाचा हा जो यज्ञ आहे हा सतत चालू ठेवणं हा सरांचा मुख्य उद्देश आहे. त्यानिमित्ताने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन संभाजीनगरच्या टीमने केलेलं आहे.
मॅडम ऑफिस
आपका नाम बताइए.
बोले पहिले बोलिए.
बोलिए. ओके.
मी सविता पाटील ठाकरे, कोषाध्यक्ष, मराठी शिलेदार बहुउद्देशीय संस्था, नागपूर.
सोबतच होतं ना तुमचं? अच्छा.
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करून आमचा खरं तर हा उद्देश होता की प्रत्येकाला येणं सोयीस्कर व्हावं आणि दरवेळेस नागपूरलाच कार्यक्रम घ्यायचा का, लातूरलाच घ्यायचा का, बुलढाणाला घ्यायचा का, पण आम्ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात कार्यक्रम घेऊन सर्व लोकांना येण्यासाठी सगळ्यांची सोय पाहतो.
म्हणजे तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेताय,
हो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आजपर्यंत आम्ही नेवासा, लातूर, बुलढाणा या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहेत. दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन याच दिवशी आम्ही कार्यक्रम करत असतो, परंतु या वर्षी काही कारणास्तव हा कार्यक्रम आम्ही मे मध्ये आयोजित केलेला आहे. अतिशय सुंदररित्या या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं होतं. जवळपास 22 काव्यसंग्रहांचं प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे. तसंच बऱ्याच कवी कवयित्रींना सन्मान पण दिलेला आहे, पुरस्कार पण दिलेला आहे आणि द्वितीय सत्रामध्ये राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी जे काही प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि 10 उत्तेजनार्थक जे बक्षीस आहेत ते आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. प्रथम 5000 रुपये, द्वितीय 3000 रुपये आणि तृतीय 2000 रुपयाचं आणि 10 उत्तेजनार्थक बक्षीस देऊन त्यांचा जो उत्साह आहे तो उत्साह आम्ही या ठिकाणी वाढवणार आहोत.
तृतीय कायम ठेवणार आहे, वाढवणार. ठीक आहे, thank you ma'am. आपलं सांगा,
मी मायादेवी गायकवाड ठोकळ, मराठीचे शिलेदार समूहाचे एक सदस्य आहे. आज या ठिकाणी मराठीचे शिलेदार समूह नागपूर यांच्याद्वारे आज या ठिकाणी 22 पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. त्याचबरोबर कवी कवयित्रीचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट असं काव्यवाचन या ठिकाणी होणार आहे. आणि त्यापैकी एक माझं म्हणजे अक्षरगाणी नावाचं काव्य बाल काव्य पुस्तिका या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे.
तुम्ही स्वतः लेखिका आहात झालेलं आहे.
याच्यासाठी मला आदरणीय राहुल पाटील, प्रशांतजी सर आणि सविताताई ठाकरे ह्या ज्या आमच्या शिलेदार समूहाचे समीक्षक प्रकाशक आहेत यांचं खूप मार्गदर्शन मला लाभलं. अक्षरगाणी हा बालसाहित्य प्रकाशन करण्यापाठीमागचा हेतू असा आहे की अंतर्जालामध्ये अडकलेली आमची आई लहान मुलांना वेळ द्यायला तिला वेळ नाहीये. घरात संवाद मुका झालेला आहे आणि मुक्या झालेल्या संवादामध्ये मोबाईलचं डबडं त्यांच्या हातात आल्यामुळे पुढे रडत बसण्यापेक्षा की माझं मूल माझं ऐकत नाही आहे, मी आता काय करू हे म्हणण्यापेक्षा मुलाला निसर्गाची आवड निर्माण करणे, पशुपक्षी झाडवेल याच्याशी लळा लावणे, घरातले फेटेवाले आजोबा असतील, आजीचा बटवा असेल आणि पाळीव प्राणी असेल, पशुपक्षी वृक्षवल्ली असेल, कोरडी झालेली नदी आहे, या सर्वांचं दुःख आणि या सर्वांना बोलतं करण्यासाठी मी आईला आणि बालकाला या ठिकाणी प्रोत्साहित करत आहे.
ठीक
आणि हे करत असताना आम्हाला असं वाटतं की प्रत्येक जणाला वाटतं ही माझीच कविता आहे. धन्यवाद.
ठीक आहे, thank you ma'am. Madam 2 minute.
मी श्रीमादेवी बेडसे चाळीसगाववरून आली. मराठीचे शिलेदार समूहाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय राहुल सर यांनी जो हा यज्ञ चालवला आहे गेल्या 10 वर्षापासून, त्या यज्ञातली एक सदस्य आहे. आणि आजचा हा जो उद्देश आहे कार्यक्रमाचा की जे ज्यांच्यामध्ये कलागुण आहेत कवितेचे त्यांना वाव मिळावा म्हणून हा आजचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. आणि माझ्यासारख्या नवोदित कवयित्रींनी कवितेचं सादरीकरण करून आणि रोज ही स्पर्धा घेतली जाते समूहात, तर आम्हाला आमच्या कलागुणांना वाव मिळतो आणि आमच्या ज्या मराठी सक्षमीकरणाचा जो यज्ञ हा वटवृक्ष बहरत जातो आहे, तर आम्हाला ही प्रेरणा मिळते आहे या कार्यक्रमामुळे.
Thank you ma'am.
नमस्कार, मी सौ अनिता अनिल व्यवहारे, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
सरांचं पण घेऊन.
आज अभिजात मराठी गौरव सोहळ्यासाठी आम्ही सर्वजण इथे उपस्थित झालेलो आहोत. माननीय राहुल सर आणि सौ सविताताई यांच्या मार्गदर्शनाखाली हा अतिशय उत्कृष्ट असा सोहळा संपन्न होत आहे. अमृतालाही पैजा जिंकायला लावणारी अशी आमची गोड मराठी आणि या मराठीचा गौरव हाच आम्हा सर्वांचा गौरव असं मी इथं सूचित करते. सर्व कवी कवयित्रींनी जवळजवळ 22 कवी कवयित्रींचा इथे सत्कार झालेला आहे, त्यांच्या काव्यांचं प्रकाशन झालेलं आहे. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. आणि दुपारचा जो कार्यक्रम आहे यामध्ये जवळजवळ 60 कवी कवयित्री यांच्या काव्य वाचनाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देते आणि मराठीचे शिलेदार समूहाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या या बिनधास्त न्यूज चॅनलनं आमचे हे सर्व कार्यक्रम असेच वारंवार प्रकाशित करत राहोत. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि तुमचेही खूप खूप कौतुक.
आशा संजय गिराम, वणी, जिल्हा यवतमाळवरून आलेली आहे. मराठीचे शिलेदार समूहाची मी सदस्य आहे. मराठीचे शिलेदार समूहाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राहुलदादा पाटील हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी मराठी भाषा सक्षमीकरणासाठी हा मराठीचा यज्ञ पेटवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यासारखे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील नवोदित कवी कवयित्री घडवण्याचं काम ते करतायत. आमच्यासारख्या नवोदितांना अभिव्यक्तीचं मुक्त असं व्यासपीठ त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. या माध्यमातून कवी लेखक घडतायत.
खाली करा ते, बोला बोला ना.
तर हा वटवृक्ष आणि उत्तरोत्तर दिवसागणिक असाच वाढत जावो या मी मनापासून शुभेच्छा देते.
तुमचं पुस्तकाचं नाव काय मॅम?
माझं 3 वर्ष आधी नागपूर येथे प्रकाशित झालेलं पुस्तक आहे, पाझर कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे, शिलेदार समूहातर्फे ते प्रकाशित झालेलं आहे आणि आता मी इथे काव्यवाचन स्पर्धेसाठी आलेली आहे.
Thank you,
Thank you ma'am. Okay, thank you.
Number मॅडमचं.
मी सोनाली सहारे, ब्रह्मपुरी इथून आलेली आहे. माझ्या सोनप्रहर या ललित संग्रहाचं इथे प्रकाशन झालेले आहे. मराठी शिलेदार समूहाचे मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांच्यामुळे आज माझा ललित संग्रह मला प्रकाशित करता आला. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि म्हणून मी महाराजांना सांगत होतो की मी एक अभिनव प्रयोग केला की माझ्या आमदार निधीतून 3-4 वर्ष कोरोना काळामध्ये आपल्याला काही करता आलं नाही, म्हणून या 3-4 वर्षाचा आमदार निधी एकत्र केला आणि मराठवाड्यातल्या माझे जे शाळा आणि महाविद्यालय आहेत तिथल्या विद्यार्थ्यांना वाचता यावं, त्यांनी वाचनाची गोडी लागावी, आमच्या शिक्षकांनी सुद्धा कथा कादंबऱ्या वाचाव्यात, म्हणून अशा 2 वयोगटातली प्रत्येक शाळेला 300 पुस्तकांचा संच देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. जवळपास या सगळ्या कामाला 11 कोटी रुपये मी त्या ठिकाणी खर्च केले आणि ही ग्रंथ संपदा मराठवाड्यातल्या शाळांना देण्याचं काम केलं. एवढ्या लेखकांची पुस्तकं, एवढ्या कवींचे त्या ठिकाणी कविता संग्रह हे विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपला आमदार म्हणून करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. आज जेवढे काही 22 जणांचं या ठिकाणी कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः करून जास्त संख्या आमच्या लाडक्या बहिणींची त्याच्यामध्ये होती. लाडक्या बहिणी म्हणजे त्यांना पैसे नसतील मिळत कारण त्या शिक्षिका आहेत, परंतु त्या लाडक्या बहिणींची संख्या जास्त होती मी पाहिलं. त्यामुळं आमच्या भावाचे आभार मानतो की आमच्या वहिनीला लिहिण्यासाठी वेळ दिला आणि घरातली जबाबदारी तुम्ही सांभाळली, फोडणी टाकली, गरज पडली तर पोळी खालची वरची केली, परंतु बहिणीला मदत केली, त्यामुळे त्या लिहू शकल्या आणि आज त्यांचा सन्मान या ठिकाणी झालाय, तुमचा सन्मान या ठिकाणी झालाय, त्याबद्दल मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज या मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर या सर्व आमच्या भगिनी भावांचे जे जे शिलेदार आहेत त्यांचं मी अभिनंदन करीन. पाटील सर आज नाहीयेत, त्यांचं मी अभिनंदन करीन, परंतु पुढच्या वर्षी निश्चितपणानं शिरवाडकरांचा वाढदिवस आपण मराठी दिन म्हणून साजरा करतो. त्या दिवशी हा कार्यक्रम आपण आता संभाजीनगर हे माझ्याच मतदारसंघात आहे, 8 जिल्हे माझ्या मतदारसंघात आहेत, त्यामुळे पुढच्या वर्षीचा कार्यक्रम आपण लातूरमध्ये त्या ठिकाणी घेऊ. आणि निश्चितपणाने शेवटी याच्यामध्ये माझी आपल्याला सूचना राहील की मराठी विषय शिकवणाऱ्या शिक्षकाला, शिक्षिकेला आपण या ठिकाणी जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचं काम आपण करावं, जेणेकरून त्यांनाही अजून याच्यामध्ये आवड निर्माण होईल, ही पण सूचना या ठिकाणी करतो. अधिक वेळ आपला घेत नाही, परंतु तुमच्या लेकराला त्या ठिकाणी इंग्रजी शाळेत घालण्याला माझा विरोध नाही, परंतु आता महाराष्ट्र शासनानं प्रत्येक शाळेमध्ये महाराष्ट्रात कुठल्याही माध्यमाची शाळा असली तरी मराठी भाषा विषय सक्तीचा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. एवढंच नव्हे तर मराठी भाषा भवन आपण आता मुंबईमध्ये बांधतोय, जवळपास 200 कोटी रुपये खर्च करून ही मराठी भाषा भवन त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जवळपास 2 वर्ष लागतील ते निर्माण होणार आहे. आज आम्ही प्रयत्न करून खरं म्हणजे आद्यकवी मुकुंदराज अंबाजोगाई या ठिकाणी मराठी विद्यापीठ व्हावं यासाठी सुद्धा सभागृहामध्ये वेळोवेळी प्रश्न आम्ही मांडले, परंतु शेवटी सरकारने निर्णय केला आणि अमरावती जिल्ह्यातल्या रिद्धपूर येथे हे मराठी विद्यापीठाचं पण काम सुरू झालेलं आहे. येणाऱ्या काळात हे मराठी विद्यापीठ सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांची मागणी होती मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा. सभागृहात सुद्धा वेळोवेळी हा प्रश्न मांडण्याचं काम आपला आमदार म्हणून मी त्या ठिकाणी केलं आणि या सगळ्या प्रयत्नाला यश आलं. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्याला मान्यता दिली आणि आता आपल्या मराठी भाषा गौरवानं त्या ठिकाणी सन्मानानं मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याचं काम मित्रांनो झालेलं आहे. हा सगळे आपल्या मराठी लोकांचा गौरव आहे, आपल्या महाराष्ट्राचा गौरव आहे आणि म्हणून त्याबद्दल सुद्धा मी राज्य आणि केंद्र सरकारचे मनापासून आभार या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या अखिल पठार सर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्या बहिणींनी सगळ्या मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे. मी त्यांचंही मनापासून हार्दिक असं अभिनंदन या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, कसला कार्यक्रम आपले हे आयोजित होतं?
पुस्तक प्रकाशन.
कसलं, कोणतं पुस्तक प्रकाशन होतं सर?
सोनप्रहर, सोनप्रहर.
बोला ना, माहिती द्या ना सर सोनप्रहार.
हा, हे पुस्तक माझ्या मिसेसनं, माझ्या पत्नीने लिहिलेलं आहे. त्यांचं आता हे पाचवं पुस्तक आहे. यामध्ये आपल्या निरनिराळ्या कहाण्या लिहिलेल्या आहेत. आमचं पेपरमध्ये, देशोन्नती पेपरला प्रकाशित होतं नेहमी, चंद्रपूर डिस्ट्रिक्टला, गडचिरोली डिस्ट्रिक्टला, नागपूर डिस्ट्रिक्टला, विदर्भामध्ये.
विदर्भ.
आणि त्याचं एक पुस्तक रूपामध्ये आम्ही ते छापण्याचा कार्यक्रम केला. आणि नेहमी राहुल दादा जे संस्थापक आहे मराठी शिलेदारांचे, हा, त्यांच्याकडूनच आम्ही ते पुस्तक छापून घेतोय. पण त्यांनी हे सांगितलं की हे पुस्तक प्रकाशन करायचं असेल तर नागपूरला होणार नाही, यावेळेस औरंगाबादला म्हणजे संभाजीनगरला होईल.
संभाजीनगर.
आणि म्हणून मग आम्ही एक हे बांधला, चंग बांधला की चला बाबा, आपल्या नागपूरलाच काय हे करायचं आहे, संभाजीनगरला जाऊया आपण. म्हणून माझी पत्नी आणि मी या सोहळ्याला खास करून उपस्थित झालेलो आहोत.
पुस्तक डेडिकेट कोणाला केलं त्यांनी?
त्यांनी आई वडिलांना, म्हणजे माझे सासू सासरे त्यांना.
आई वडिलांना. सर, त्यांचं नाव सांगा प्लीज.
डॉक्टर मारुती रायपुरे आणि अर्चना मारुती रायपुरे.
डेडिकेटेड टू प्रमुख उपस्थितीमध्ये कोण कोण?
तर आता ते तर येऊ शकत, कारण ते म्हातारे आहेत, एवढ्या लांब येऊ शकत नाहीत.
बरं
म्हणजे माझ्या मिसेससोबत, माझ्या पत्नीसोबत मीच एकटा आलेला आहो. माझे मुलं सिद्धार्थ भाऊरावजी सहारे.
सर, तुमचं नाव सांगा ना.
कहाँ के रहने वाले आप?
आणि मी प्रॉपर हा नागपूरचा आहे.
अच्छा,
माझा जॉब चिमूरला आहे, जे चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये येते, आणि माझं राहणं ब्रह्मपुरीला आहे.
चलिए सर, thank you sir.
ठीक आहे sir, thank you sir.